नाही, ते जे आहेत पदाधिकारी, त्यांचं नाव सुनील वऱ्हाडे आहे. तो ती व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी आमच्याकडे येत असते. इलेक्शनमध्ये बँकेचे इलेक्शन्स होते, आम्ही त्यांना निवडून आणलं. त्यावेळेला त्यांनी काही मदत मागितली होती पैशाची, त्यावेळेला आम्ही त्यांना केलेली होती. आत्ता काल परवा त्यांनी ब्लॅकमेल करण्याचा मला प्रयत्न केला आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही पंचवीस लाख रुपये द्या, मग आम्ही दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन जातो. अशा प्रकारचं त्यांचं वक्तव्य आहे. ते म्हणतात की ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, शरद पवार साहेबांच्या पक्षाचे आहेत, पण ते कधीच पक्षाच्या हिताचं किंवा गठबंधनाच्या हिताचं काम करत नाही. ते सदैव व्यापारी प्रवृत्तीचे असल्यामुळे ते सदैव असंच करतात, ते ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात.
तर याबाबत.
हे सगळ्यांना सगळं माहिती आहे, सगळ्यांना अवगत आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यावर आता मी काय अजून बोललं पाहिजे.
आदरणीय यशोमतीताई ठाकूर, आमच्या भागाचे आमदार, यांनी माझ्यावर आरोप केला. त्यांचे तीन आरोप होते. पहिला आरोप, त्यांनी मला पंधरा लाख रुपये उसने दिले. दुसरा आरोप, माझा कोणीतरी एक माणूस पंचवीस लाख रुपये त्यांना मागायला गेला आणि सांगितलं की मी त्या पैसे जर मिळाले तर बिमार पडेल, तुमचं काम शांत होईल. आणि तिसरा आरोप केला की मी धर्मनिरपेक्ष नाही. या तीन आरोपांच्या बाबतीत मी आजची हे पत्रकार परिषद बोलावली. या पत्रकार परिषदेचं दुसरंही महत्त्व आहे की चांगला काम करणारा माणूस याच्यावर नुसते आरोप करणे ही प्रक्रिया या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. कोणी नोटांचा आरोप करतो, आता आपण मी नाव घेणार नाही, कडक नोटा, कोणी कशावर बोलतो, कोणी कशावर बोलतो, परंतु जे मला जास्त लागलं, आताच आमचे मामा बोलले का पंधरा आणि दहा लाखाचं इलेक्शन नाही आहे, हे करोडोचं इलेक्शन आहे, ही सत्यता आहे. आणि जर पैसे आले पंधरा लाख किंवा पंचवीस लाख तर हे कुठून येतात यांच्याजवळ, हाही एक मुद्दा आहे. माझ्यासारख्या माणसाचं बाबासाहेब वराडेची पाचशे एकर जमीन असताना पन्नास एकरावर आलेला हा सुनील वऱ्हाडे चॅलेंज करते, ज्यांनी आरोप केला असेल त्यांना, का तुमची ज्या दिवशी आमदार झाले त्या दिवशीची प्रॉपर्टी आणि माझी ज्या दिवशी मी सुरू झालो त्या दिवशीची प्रॉपर्टी हे मोजून घेजा, कोणाची वाळा हे पाहून घेजा. हे फार आत्म्यातून बोलून राहिलो, राजकारण म्हणून बोलून नाही राहिलो. जे जपलं आम्ही पंचवीस वर्ष राजकारणात त्याच्यावर जर मारा होत असेल आजच्या या नवीन पद्धतीचा, तर आमचा त्याला निषेध आहे.
पुढची तुमची काय भूमिका असणार आहे?
मी माझ्या घरी बसलेलो आहो, पक्षाशी निष्ठावंत आहो, पक्षाशी कुठंच काही गडबड केलेली नाही. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने यांनी हे चालवलेलं आहे चिल्लरपणा, हा चिल्लरपणा त्यांच्या फायद्याचा आहे की दु नुकसानाचा आहे, कोणाच्या फिटिंगवर करता येतं हे त्यांनाच निर्णय घ्यायचा आहे इलेक्शनच्या आधी. बस एवढंच मला बोलायचं आहे.
पण आता दोन दिवस राहिले.
त्यां तुम्हाला क्लिप आली असेल ना ती?
नाही, हां, ठीक आहे ना. हां, नाही, ठीक आहे ना.
पाठवू का सगळ्यांना किंवा दाख पाहायचे आहे का?
हां.
हा, पाहिली आहे, पाहिली.
हां.
हां, पहा.
हां.
त्या त्याच्यावर मी आरोप करतो आहे. तुम्ही क्लिप पाहिली नाही म्हणून हा प्रश्न विचारला. क्लिप जर तुमच्यापैकी कोणाची असती तर तुम्ही हा प्रश्न नसता केला. माझी नम्र विनंती आहे की ह्या भावना माझ्या समजून घ्या. एका चांगल्या प्रामाणिक घरंदाज घराण्यातला माझी सासू खासदार, माझा भाऊ मंत्री, मी वीस वर्ष जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, ए पी एम सीचा दोनदा अध्यक्ष, बँकेचा दुसऱ्यांदा डायरेक्टर, स्काउट अँड गाईडला मालदुरे साहेब होते त्यावेळेस, आज नाही आहेत ते स्वर्गीय मालदुरे साहेब, त्यांना पाडून स्काउट अँड गाईडचा जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. तर हे काही मला यशोमतीताईनं नाही दिलं, मी माझ्या भरोशावर झालो, माझ्या कर्तृत्वाच्या भरोशावर झालो आणि तुम्हा लोकांच्या जनतेच्या साथीनं झालो. हे समजून घ्यायला पाहिजे आणि मग अशा क्लिप पुढे करायला पाहिजे.
मानहानीचा दावा तुम्ही दाखल करणार?
हो हो बिलकुल, शंभर टक्के.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.